आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा ठरवून कंपनीच्या गेटवर वर सहकार्याचा खून शहापूर पोलीस ठाण्यासमोरच आज रात्री यंत्रमा कारखान्याच्या प्रवेशद्वारात किरकोळ वादातून कामगाराचा निर्गुण खून झाला लोखंडी हत्याराने डोक्यात व तोंडावर सपासप वार झाल्याने संतोष गोपाल पांडा व अडतीस राहणार मूळ ओडिसा सध्या विनायक हायस्कूल समोर शहापूर याचा जागेवरच मृत्यू झाला तिघे हल्लेखोर ताब्यात घेतले असून दोन ते तीन परप्रांतीय संशयित कामगार पसार झाले असून शाहपूर पोलीस त्याचा शोध घेत आहेत आज रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कारखान्याच्या प्रवेशद्वारात हा प्रकार घडला घटनास्थळावरून आयजीएम रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी मृत कामगार संतोष पांडा व संशयित हल्लेखोर एकाच यंत्रमा कारखान्यात काम करतात काही दिवसांपासून काम करण्यावरून त्यांच्यात वाद सुरू होता बुधवारी दिनांक सत्तावीस रात्री त्यांच्या झालेल्या वादावर पडदा पडल्यानंतर आज पुन्हा वाद उफाळून आला रात्री वाजण्याच्या सुमारास कारखान्यात सगळे मोठमोठ्याने भांडण करू लागले वाद घालत सगळे कारखान्या बाहेर गेले यावेळी वाद अधिकच गेला आणि संशयित अचानक लोखंडी हत्यार उचलून संतोष पांडा यांच्यावर तुटून पडले डोक्यावर तसेच तोंडावर सपासप वार करत त्याला रक्तबंबाळ केले गंभीर जखमी अवस्थेत इतर कामगारांनी संतोष पांडा याला तातडीने आय रुग्णालयात दाखल केले परंतु उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला संशयित चार ते पाच परप्रांतीय कामगार हल्ल्यानंतर घटनास्थळावरून पसार झाले हाकेच्या अंतरावर असलेल्या शहापूर पोलीस ठाण्याचे पथक त्याचा शोध घेत आहेत संतोष पांडा यांनी स्वतःच्या मध्यस्थीने संशयित परप्रांतीय कामगारांना कारखान्यात कामाला घेतले होते मात्र कामचुकारपणामुळे पांडा वारंवार रागवत असत या कारणावरून सुरू झालेल्या वादाला अखेर उग्र वळण लागले आणि संशयित आणि धारदार हत्याराने पांडा यांचा काठाकाडात निर्गुण खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले